विशाखाताई, मी काय म्हणून राहिली?
बोल ना, काय म्हणून राहिली?
अगं ताई, मी काय म्हणतो, आता आपल्या घरचे लोक चाललेच ना पोराचं घर पाहिले, तर माया कसं म्हणणं होतं, तुम्ही ना बी झाले पाहिजे होतं त्याच्यासोबत. तशी बी एखाद्या बाईनं तर झाले पाहिजेच ना आपल्या घरातल्या, पोराचं घर पाहिले आता चालले तर आता घरचे लोक.
माय बाई, आता जाईन ना, मला काल जाऊ देईन माय बाई.
नाही ना, आता ना पाहिलं आहे घरदार, आताला काय गरज आहे जायची? मी काय म्हणतो, तुम्ही जा, एक काम करायचं आहे तुम्हाला तिथं जाऊन.
माय माय माय, कोणतं काम करायचं आहे आता मला?
अगं ताई, ऐका तर खरी, का भेटाच का निरा?
भेवस लागते बाई मला, तू प्लॅन करता ना तर भेवस लागते मला फसाचा.
नाही नाही माय बाई, एवढी काही भ्यायची गरज नाही आहे.
काम काय सांगशील तर खरी.
पण रोहिणीताई काय म्हणत होती की मला पोरासंग बोलायचं आहे म्हणे. आता तुम्हाला तर माहीत होतं, पोरगा पाहिले आलता तर रोहिणीताई टेन्शनमध्ये होती. हा, रोहिणीताई तर आपल्यामध्येच होती, तर रोहिणीताईनं पोराला बरोबर पाहिलं बी नाही आणि काही नाही. तर रोहिणीताई म्हणत होती की मला पोरासंग बोलायचं आहे. तर माया कसं म्हणणं होतं, तुम्ही तिथं जा आणि पोराला आहे की नाही पोरीचा नंबर देऊन द्या आणि पोरासंग बोलून घ्या बा, पोरीला बोलायचं आहे असं तसं. मग आपण यायची अलगमध्ये मीटिंग फिक्स करू दोघांची. मग हे दोघं एकामेकासंग बोलतील, काय आहे काय नाही ते क्लिअर करतील आणि मग पाहू मग समोर काय होते तर. हां, काय म्हणतात?
हो, बोलणं तर बरोबर आहे तू याला, पण बाई ना मी कशी बोलीन त्यांना पोरासोबत? हा, सगळे जण राहते, सगळे समोर बोलीन का?
हां, भेटते मौका भेटते बोलायचा, पण तुम्हाला एवढं काम करावंच लागेल, काही करून काही करून काम करावं लागेल तुम्हाला एवढं.
पण मोहिनी, मला काय फसवतो तू? तू जाय ना.
अरे मी गेली असती, मी तर जायला तयार आहे, पण आता मला नाही पाठवीन ना. आता तुम्ही कशा मोठ्या आहे घरातल्या, हां, तुम्ही सर्वात मोठी सून आहे ना, तुमचा हक्क पण ते झाले, तुम्ही मोठ्या आहे घरात नाही, तर तुम्ही गेला तर काही नाही.
हां हां हां, मोठी सून आहे आणि जाऊ दे ना त्या. आता नाही जाऊ देईन मला, मला माहीत आहे ना.
जाऊ देणार.
नाही ना हो बाई, नाही ना, आत्याला ओळखलं नाही का तू ना? ओळखलं नाही का? आता जाऊ देईन का मला?
मग तुम्ही एक काम करा ना, दादाला सांगा ना गोष्ट की मला बी यायचं आहे बा, रोहिणी ताईचं घर पाहिले असं तसं पोराचं घर पाहतो, हां मी बी येतो म्हणा, कोणी ना कोणी एक बाई पाहिजे म्हणा, आता तर काही येणार नाही म्हणा, तर मीच येतो म्हणा.
ऐकतील नाही ते, ते नाही ऐकतील, ते आपल्या मायचंच ऐकतात.
ऐकते, प्रेमानं जर नवऱ्याला सांगितलं ना बायकोनं तर नवरा सर्व ऐकते. हां, ऐकत नाही असा कोणता नवरा आहे की बायकोनं प्रेमानं सांगितलं तर ऐकत नाही? ऐकेन ते, प्रेमानं बोला तर खरी दादासोबत.
पण बाई ना, मला काय फसवतो तू? मला कोण फसू राहिली?
अरे विशाखाताई, तुम्ही आपल्या रोहिणी ताईसाठी काय एवढंही नाही करू शकत का? आपल्या ननदसाठी एवढंही नाही करू शकत?
पाय बाई, आता तू अशी बोलशील तर मग मला मनास लागन.
तेच म्हणत आहो मग मी, तुम्हाला मनाच लागेल, रोहिणी ताईसाठी एवढं करावंच लागेल तुम्हाला.
पण बाई ना, ठीक आहे बापा, विचारून पाहतो मी.
कसं पोरासंग बोलायचा हाच चान्स आहे, मग भेटणार नाही. म्हणून म्हटलं मी ना तुम्हाला, तुम्ही जा आणि बोलून घ्या पोरासोबत एवढं. हां, एवढं काम करा बा तुम्ही.
खरं लय फसू राहिली तुम्हाला. हां, आत्याला जरी गोष्ट माहीत पडली ना तर तू पाय पहिले आत्या आमचा राग करते, अजून राग करीन मग.
आत्याला काय असं माहीत पडते, तुम्ही लस भेटा बापा, लस भेटा.
तू असे प्लॅनच करतो की मला भेवस लागते.
बरं मग झालं फिक्स, तुम्ही चालल्या.
आता नाही बाई, कायचं फिक्स बापा, काय चालली मी?
पहिले मला विक्रमजीत संग बोलू तर दे, विचारू तर दे.
बोला तुम्ही दादा संग बोला, पण आयडियानं बोलसा ना.
कशा आयडियानं बोलू बाई, मला तर आयडियाही नाही येत बाप्पा.
येते येते आयडिया येते, आयडियानं बोला, ऐकतील दादा. सरस नवरे ऐकतात आपल्या बायकोचं आयडियानं बोललं तर. फक्त थोड्याशा प्रेमानं बोलसा आणि बस झालं.
तू बिना मोहिनी खरं लय भारी केस आहे बा, तू लयच भारी केस आहे.
विशाखा, काय करत आहे तू? आम्हाला जायचं आहे ना लवकर, माहित नाही का तुले?
ताई, दादा आले, दादासोबत बोला, मी जातो बाहेर.
माहिती आले काय? तूच बोल ना बेना, तूच बोल ना.
नाही नाही, तुम्हीच बोला, फक्त प्रेमानं आणि आयडियानं बोला. माहिती आहे ना कसं बोलायचं आहे तसं शिकवलं मी तुम्हाला.
हो हो माय बाई, शिकवलं शिकवलं बाप्पा शिकवलं.
काम झालंच पाहिजे आपलं. ऑल the best. बोला दादासोबत बरोबर.
गेली माय बाई. आता काय आयडियानं बोलू या माणसासोबत मी? ऐकीन काय माणूस नाही.
मी काय म्हणतो विशाखा, चल जातो आम्ही. हा, पोराचं घर पाहायला जायचं आहे ना, तर निघतो मग आम्ही. हा.
आव मी काय म्हणून राहिली होती?
काय म्हणून राहिली होती?
अरे तुम्ही उभे कायले, बसा पहिले, बसा. थकले असाल, बसा पहिले.
बसाचा टाईम आहे का? हा, बसाचा आहे का? काही थकलो बिकलो नाही मी, बोल.
काय हो बाप्पा, काम काम करत राहता निरा थकून जाता, इकडे जाय तिकडे जाय. हां, 5 मिनिट बोलू नाही शकत का माझ्यासोबत तुम्ही?
बापा, इला काय झालं? हे कोण अशी बोलू राहिली? बरं बरं ठीक आहे, बोल लवकर, माझा टाईम नाही. बरं बोल लवकर.
हो ना बाप्पा, माहीत आहे मला तुमच्याजवळ टाईम नाही आहे, लय बिझी आहे तुम्ही, पण 5 मिनटं माझ्यासंग बोला तर खरी.
ठीक आहे, बोल.
मी कसं म्हणत होती, आता तुम्ही सर्वच जण माणसं माणसंच चालले पोराचं घर पाहिले, आताही नाही येऊ राहिली, तर कसं बाई पाहिजे एखादी, तर मी येतो म्हटलं. हां, मी बी पाहून घेईन घर पोराचं.
चाललो ना आम्ही. हां, तू कशाला येऊ राहिली?
काहून येऊ राहिली म्हणजे एखादी बाई असली तर बरोबर पाहते. हां, अंदर जाऊन घर गीर बरोबर, घरदार बरोबर पाहते बाई. तर मी काय म्हणतो, मी बी येतो तुमच्यासोबत.
पण आई नाही ऐकीन ना? हां, आई नाही म्हणेन ना?
असं तुम्हाला म्हणून राहिली मी. मी ना म्हटलं तर आता मला डायरेक्ट नाही म्हणे, पण तुम्ही म्हणून पहा ना आत्याले.
नाही नाही, आई नाही म्हणेन.
का हो बापा, बायकोसाठी एवढं नाही करू शकत का? हां, माझ्यासाठी एवढंही नाही करू शकत का लगे तुम्ही? माझी याची इच्छा आहे तर माझ्या का मन दुखवता का तुम्ही? जाऊ द्या बाप्पा, तुम्ही असेच आहे.
बरं बरं ठीक आहे, म्हणतो मी आईले, म्हणून पाहतो.
बरं ठीक आहे, तयारी करतो मग मी.
पहिले आईले विचारतो ते.
विचारा ना आत्याला, विचारा तुम्ही. फक्त एक काम करसान, आत्याला जेव्हा विचारसान ना तर मामाजी समोर विचारसान, म्हणजे कसं मामाजी समोर आता काही नाही म्हणू शकत नाही मग, म्हणून म्हणतो मामाजी जेव्हा राहतील ना तेव्हा आत्याला म्हणा, ठीक आहे?
बरं ठीक आहे, बाबासमोर म्हणेन मग.
कसं मामाजी समोर म्हटलं ना तर आता नाहीच नाही म्हणू शकेल.
बरं बुवा, आता तू एवढी म्हणूच राहिली तो विचारतो मग आईले. विचारच लागेल, नाही तर तू का मला चेन पडू देशील का? आपका हुकूम सर आखो पर.
इथं उभे काय मग, जा ना विचारा ना आत्याले. काय इथं उभेच राहता का?
बापा, इला आता काय झालं? आता तर चांगल्या बोलू राहिली ती, आता म्हणते इथं काय उभे आहे जाणं. बायाचं तर काही समजतच नाही मला, खरं काही समजत नाही. बायाच्या मनात काय चालू असते काय नाही, कोणीच नाही समजू शकत.
जा ना बाप्पा लवकर जा ना, विचारा ना, मला तयारी करायची आहे ना.
हो हो, विचारतो विचारतो.
चला बाप्पा, हे गेले आता आत्याला विचारायला, मी तयारी करतो. हां, मामाजी समोर जर विचारलं आहे ना आत्याले तर आत्या नाही म्हणूच नाही शकेन. हां, म्हणून मी तयारी करतो.
काय बापा, घरून अजून निघालेच नाही तुम्ही लोक? ऊन झाल्यावर निघता का घरून? तसे नवीन सोयरे आहेत ते, एवढं का वाट पाहायला लावतात त्याले? ते वाट पाहतील ना तुमची. लवकर निघा घरून म्हटलं उन्हाच्या पहिले.
अरे हो बच्चाला, आम्ही तर तयार आहो, येऊ दे ना पोराईले.
काय बापा एवढा टाईम, लस टाईम लावतात बापा. कुठेही जायचं म्हटलं ना तर लस टाईम लावतात.
येतीनच ना ते, काय एवढा टाईम झाला अजून, का पोचतो आम्ही.
तरी लवकर लवकर अटकायला काय होते त्याले? काय होते लवकर लवकर अटकायले? लवकरच नाही अटकत ना, कोणतंच काम नाही अटकत लवकर.
जाऊ दे, एवढा विचार नको करू तू.
काय बापा एवढा विचार नको करू म्हणता तुम्ही. मी विचार नाही करीन तर कोण विचार करीन? हां, नाही ते का सुद्धा काय घरातले लोक?
आता बोलू नको. हां, आता बोलू नको. आता आम्ही शुभ कामासाठी चाललो, पोराचं घरदार पाहायला चाललो. आता काही नाट लावू नको आणि काही बडबड करू नको आणि भांडणं काही करू नको. हां, शांत राह, शांत राह थोडी.
हो बापा, तुम्हाला तर मी दिसतो कधी बोलाले.
बरंच झालं इथं बाबा आहे. मला विशाखा म्हणत होती की बाबासमोरच विचार सांग म्हणे. बरंच झालं बाबा इथं, हाच मौका आहे, आताच विचार पाहिले.
काय रे बापा विक्रम, प्रेम आणि जगदीश तयार नाही झाले का अजून? जायचं नाही का तुम्हाला?
हो आई, ती येऊ राहिली, येऊ राहिली ते. आई, मी काय म्हणून राहिलो होतो?
बोल ना, काय म्हणून राहिला?
कसं आहे, मी काय म्हणतो, आता तू तर काही येऊ नाही राहिली. हां, आम्ही माणसं माणसं चाललो, एखादी बाई पाहिजे सोबत, कसं अंदर जाऊन घरगीर पाहिजे. हां, बरोबर पाहिजे बाई. तर मी काय म्हणतो, तर आमच्यासोबत विशाखाला घेऊन जाऊ का? कसं आहे, आमच्यासोबत बाई राहिली तर बाई कसं बरोबर बोलते बाईसोबत. हां, बरोबर पाहिजे सवरते. जर तू म्हणशील तर घेऊन जातो. हां, काय म्हणतो तर मग?
काय रे बापा एवढा का घेऊन चालले? हां, जा ना तुम्हीच माणसं माणसं, काय तिला घेऊन चालले? हां, राहू द्या राहू द्या, काही घेऊन जायची गरज नाही आहे.
अरे हो विक्रम, हे तर गोष्ट माझ्या लक्षातच नाही आली. कसं बाई राहिली तर बाई संग बरोबर बोलते. हां, घरदार पाहिजे, अंदर गिंदर जाऊन इकून तिकून. हां, बरोबर बोलत आहे तू, बरोबर बोलत आहे. हा, घेऊन चाल सुन बाई बी घेऊन चाल.
काय ले हो बापा, काय ले, राहू द्या ना.
नाही नाही वच्छला, बरोबर म्हणत आहे, बरोबर म्हणत आहे विक्रम, सुनबाईला घेऊन जातो आम्ही.
काय समजते ताईले? हां, काही दिमाग आहेत ताईले? हां, काही समजत नाही ते सुनाईले तुमच्या दिमाग नाही आहेत ताईले. ताईले काय घेऊन जा लागते? राहू द्या बापा, राहू द्या.
काही शिल्लक नको वादरत जाऊ, बरोबर म्हणत आहे विक्रम, एखादी बाई पाहिजे सोबत.
काय बापा या घरात कोण ऐकते मायाला? जा बापा घेऊन जा तिले बी. काही घेऊन जायची गरज नाही बापा, काही घेऊन जायची गरज नाही आहे. मी ना घरदार पहिलेच पाहिला पोराचं, काही गरज नाही आहे, चांगलं घरदार आहे.
पण सुनबाई येतो म्हणते तर तू काय नाही म्हणून राहिली? इच्छा ना सुनबाईची याची तर येऊ दे ना, तू काय नाही म्हणत आहे?
कायच बापा एवढे लोक जातात, बस झालं तुम्ही माणसं माणसं.
नाही नाही, आपल्या मनाशी नको लावू जाऊ कधी बी. विक्रम, मन सुनबाईला तयार व्हा म्हणा, चला. हं, बरं ठीक आहे बाबा.
बाबा तयार हो, मी तयार हो, तयार झाली, चला. बापा रे मोठी फास्ट आहे, तयार बी झाली लगे. हां, पहिलेच प्लॅन होता वाटते हिचा जायचा.
सुनबाई झाल्या का तुम्ही तयार? चला मग चला. प्रेम आणि जगदीश कुठं आहेत? ते नाही आले अजून?
हां मामाजी ते बी येऊ राहिले, येऊ राहिले ते.
हं, बरं बरं ठीक आहे.
काय माय बाईले काय घेऊन जा लागते, ऐकतच नाही नाही माणसं घरात, ऐकतच नाही ना मायवाला.
बाबा आलो आम्ही बी, चला लवकर. आले का तुम्ही? चला चला मग लवकर लवकर चला.
का रे बापा जगदीश, का रे बापा प्रेम, एवढा उशीर लावतात का रे? हां, तयार व्हायला एवढा उशीर लागते का तुम्हाला? लयच उशीर लावला बाप्पा.
जाऊ दे ना, आले ना ते आता. आता निघायच्या टायमाला नाट नको लावू, क्रिकेट नको लावू.
बरं बापा या मग लवकर.
बाबा समोर जाऊन मी गाडी काढतो, तुम्ही या लवकर बाहेर. हं, बरं ठीक आहे.
चला बापा बरं झालं, आता मला पाठवायला तयार झाली. आता तिथं गेल्यावर बी मामा गेलं टेन्शन आहे, मला काम करायचं आहे रोहिणी ताईचं.
करत बसा माय बाई आता एवढा लोकांचा कुटाणा, एवढा मोठा रिश्ता पक्का केला ताईनं. विचारलं का ताईनं? एक बार बी विचारलं का? मला विचारलं का? मग नवऱ्याला विचारलं का? आम्हाला पोरगी पाल नेलं का? काय केलं? सर आपल्या मनानं केलं ना, तर मग आता आपल्या मनानंच करा ना म्हणा, आपल्या मनानंच करा. मला काय एवढ्या लोकांचा कुटाणा करायला लावू राहिले, एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायला लावू राहिले. हां, मी सून आहे या घराची, तर मला एवढा कुटाणा करावं लागते, हे बरोबर आहे. तर मी सून आहो तर मला विचारायला बी पाहिजे होतं ना, बाई ही पोरगी कशी आहे, काय आहे, करायची का नाही करायची. हां, हेच पोरगी करणं होती द्यायले असे दिसाले, तर मा बहिणीत काय खोट होती? हां, मा बहिणीत काय खोट होती मग? किती म्हटलं माई बहीण चांगली आहे, माई बहीण चांगली आहे, माई बहीण केली काय ना केली का? आता मला कुटाणा करायला लावता एवढ्या मोठ्या पाहुण्याचा. आता जेवण खावण करा, चहा पाणी करा, जीवाला काव नाही तर काव आहे बाप्पा माया.
पूनम, चहा बनवला ना, जाय हॉलमध्ये जाय, चहा घेऊन जाय. ते पाहुणे बसलेले आहे, त्याला पाणी दे, चहा दे.
आले का आता तुम्ही ऑर्डर द्यायला आले मला? मी का नोकरानी येऊ का? नोकरानी येऊ का मी?
नोकरानी म्हणजे तू या घरची सून आहे, तू हेच घर आहे. हां, तू नाही करशील तर कोण करीन?
हो, या घराची मी सून आहो. हां, हे घर माया आहे म्हणून तुमच्या भावाचा रिश्ता केला तर मला सांगितलं आहे ना, मला पोरगी दाखवली, माई पसंत ना पसंत विचारली ताई ना, आहे ना, असे बोलू राहिले.
पूनम पूनम, आरामान बोल, आरामान बोल. पाहुणे बसलेले आहे ना हॉलमध्ये, ऐकतील ना ते लोक, काय म्हणतील ते लोक? तू अशी बोलशील तर ते पाहुणे लोक काय म्हणतील? हां, आई काय म्हणेल?
हो, हे काय म्हणेन, ते काय म्हणेन, तो काय म्हणेन, याची लई चिंता आहे तुम्हाला. मी काय म्हणेन याची चिंता नाही आहे.
पूनम, तुला सांगितलं ना आरामान बोल म्हणून, पाहुणे ऐक बसले तर ऐकतील म्हणून, ऐकत नाही का तू?
नाही ऐकत मी, नाही ऐकत.
पूनम, आपण या विषयावर नंतर बोलू, नंतर बोलू. आता पाहुणे आलेले आहे, चुपचाप पाणी घेऊन जाय, चहा घेऊन जाय. स्वयंपाक झालेला आहे ना तू या?
केला ना बापा, केला ना स्वयंपाक पाणी सर्व केलं मी ना, चहा बी बनवला. हा, पाणी नेऊन देतो त्याला, चहा नेऊन देतो, जेवायला नेऊन देतो, केला ना स्वयंपाक. हा ना नोकरानी मी या घरात नाही बसलेली.
बापा रे, हिच्या काही नांदी लागेल नाही पुरत. घरात नाही पाहुणे, हे करीन तमाशे, त्याच्यापेक्षा इथून झाले पुरते. हे काही तमाशे करायला काही भीत नाही बापा. बरं ठीक आहे बुवा, घेऊन ये लवकर चहा पाणी घेऊन ये लवकर पाहुणे येले.
हो आणतो मी. या माणसाले तर काही दिमाग नाही रे बाबा, काही दिमाग नाही. कधी अक्कलीन काय माहीत बापा या माणसाले. हां, या माणसाला काही मान नाही दिला, काही सन्मान नाही दिला. हां, त्याच्या भावाचं लग्न पक्क झालं तरी विचारलं नाही कशी आहे पोरगी, काय आहे पोरगी, चांगली आहे का, पसंत आहे का. तरी या माणसाला काही लाज नाही वाटत, काही लाज नाही वाटत या माणसाले. कामं करायच्या वेळेस कसं दिसतो येईल आम्ही? हां, मी सून हा पोरगा आहे कसं आठवण येते. हां, आणि जेव्हा काही अर्जंट गोष्ट असली, काही इम्पॉर्टंट गोष्ट असली घरात नाही, तेव्हा आम्ही नाही दिसत यायला, तेव्हा नाही दिसत. काम करायच्या वेळेस आम्ही दिसतो. जास्त गोष्टीचा माझ्या सासू सासऱ्याचा मला राग येते. जाऊ दे ना आता पाहुणे, पाहुणे जाऊ दे, मग पाहुणे कसे तमाशे करतो, त्याचे कसे तमाशे करतो, मग पाहा म्हणा तुम्ही. भाऊ, घर गिर तर बरोबर दिसतं ना बा?
हो हो, माहीत होतं ना आम्हाला, मामाचं घर माहीत होतं. पहिले घर कोण नाही माहीत आहे ना आपलं? हां, आपल्या कसं का दुसरे आहेत का ते?
आपलेच लोक आहे ते. आता नाही बाई, एकच बाई आली वाटते सोबत. काऊन वच्छला बाईला कोणी घेऊन आले भाऊ सोबत? वच्छला बाईला आणायला पाहिजे होतं.
नाही, ते म्हणे घरगीर घरदार मी सर्व पाहायला गेलाय म्हणे. हां, तर ते म्हणे तुम्ही लोक जा म्हणे, मी पाहिलं म्हणे घरगीर सर्व, म्हणून वच्छला काही आली नाही.
हां, आणायला पाहिजे होतं, आले असतात काय झालं असतं, घेऊन आले पाहिजे होतं त्याला बी.
म्हटलं होतं तिले, पण ते म्हणे मी पाहिलं म्हणे घरदार, तुम्ही जा म्हणे, मावरचं मग सुनील घेऊन जा म्हणे. म्हणून आमची मोठी सोनाली घरदार पाहिले.
बरं झालं ना, मोठ्या सुनबाईला घेऊन आले तर चांगलं झालं.
बाबा असं घर आहे बा आपलं, गरिबी गरिबी असं घर आहे आपलं. हां चांगलं घर आहे ना, गरिबी गरिबी काय आहे, चांगलं घर आहे ना बापा. कायचं बा तुमच्या घरासमोर तर कमीच आहे, काय मोठं आणि काय छोटं घर, मस्त घर आहे तुमचं, एक नंबर घर आहे. हो बा मी काय म्हणतो, पोराला काही विचारायचं असेल तर आताच विचारून घ्या, विचारू शकता तुम्ही पोराला काही विचारायचं असेल, तुमच्या मनात काही प्रश्न गिश्न असतील तर तुम्ही आता विचारू शकता पोराला. कसं आताच विचारून घेतलेलं बरं नाही का? हो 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 बरोबर आहे तुमचं, आताच विचारून घेतलेलं बरं. पण आपल्याला सर्व माहिती आहे ना बा पोराच्या बाऱ्यात. हां आपण तर देखणीचा पोरगा आपल्याला लहानपणापासून पाहिलेला आहे, काय विचार लागते पोराला सर्वच माहिती आहे आम्हाला, काही विचारायचं नाही आहे. नाही तरी बी कसं एक बार विचारून घ्या.
हो हो, काही संशय गिंशय असेल तर विचारून घ्या पोराले.
कसं मग नंतर माणसाने हे विचारलं नाही ते विचारलं नाही, म्हणून म्हटलं मनात नाही काही गोष्ट असेल तर आताच तुम्ही पोराला विचारून घ्या. मी काय म्हणतो, तुमचा जॉब कुठं आहे तर? सध्या तर मी पुण्याला जॉब करत आहो. अच्छा अच्छा, पुण्याला जॉब करता, मग तिकडे सेटल होणार आहे का पुण्याला? नाही नाही, सध्या पुण्याला जॉब करत आहो, नंतर मग इकडे सेटल होऊन. बरं पुण्याला काय जॉब करता तर तुम्ही? मी का पुण्याला सॉफ्टवेअर इंजिनियर आहो. अच्छा अच्छा, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे का तुम्ही पुण्याला? हो हो, सॉफ्टवेअर इंजिनियर आहो, पण आता तो जॉब सोडणार आहो मी, आपल्या सगळे सेटल होणार आहो.
सांगितलं होतं बा तुम्हाला की पोरगा आता सध्या इकडे जॉब करणार आहे, सध्या करत आहे पुण्याले, पण लग्न झाल्यानंतर तो इथंच येणार आहे म्हणून राहिले. आता तीन पोरं आहे बाप्पा मला. माझा पोरगा सांभाळते शेतीबाडी आणि मोठा पोरगा तर तुम्हाला माहीत आहे तिकडे जॉब करते पुण्या साईडले. मग दोन्ही पोरं तिकडे, तर मग इकडे कोण सांभाळीन बाप्पा? इकडे अकेला मा पोरगा काय काय सांभाळीन? म्हणून म्हटलं बाप्पा तू नको करू तिकडे जॉब, तू इकडे येऊन जाय.
हो हो बरोबर आहे बरोबर आहे, घर सांभाळायला बी पाहिजे ना बा, घर सांभाळायला पाहिजे. कसं माझ्याच्यानं आता शेतीबाडी सांभाळणं होत नाही. हां आता वयामानानुसार काय होते आपल्याच्यानं शेतीबाडी काही सांभाळणं होत नाही, म्हणून म्हटलं पोराले की बा आता तू तिकडे जॉब करू नको, इकडे आपल्या इथं शेतीबाडी आहे, शेतीबाडी सांभाळून बी जॉब केला जाते, शेतीबाडी सांभाळून जॉब कर म्हटलं. म्हणजे कसा आई तर राहीन त्याच्यामध्ये भावाला कसा सपोर्ट राहते भावाचा, हाय बा आपल्या हाताखाली भाऊ करते काम, हा काही म्हटलं तर मग हा करते ना, असं आहे ना. हो हो बरोबर आहे तुमचं, भावाला भावाचा सपोर्ट पाहिजे ना, मग नाही तर काय बा.
अरे बापरे, यायच्या गोष्टी चालू आहे. मी कधी बोलू पोरासोबत, कधी बोलू? रोहिणीचं काम कधी करू मी? रोहिणीला भेटायचं आहे ना या पोरासोबत. आता त्याच्यातून मी कसा मेसेज देऊ रोहिणीताईचा, काही समजून नाही राहिलं मला. चान्स बी नाही भेटत आहे ना, पोरगा इकडे तिकडे कुकडे जात बी नाही आहे. नाही तर गेली असती नंबर देऊन दिला असता मी ना रोहिणीचा. नाही जर हे लोक असेच बोलत राहिले तर मला बिलकुल टाईम नाही भेटत, बिलकुलच टाईम नाही भेटत पोरासोबत बोलायला. सांग ना बाई, एवढा चांगला पोरगा दिसते, एवढा सुंदर दिसते, तरी रोहिणीताई म्हणते मला पसंत आहे का नाही आहे, विचार करीन, सांगीन, बोलीन अशी म्हणते. पोरगा किती चांगला आहे का नाही बरं, किती चांगला आहे, कोणतीही पोरगी हा म्हणते म्हटलं या पोराला, कोणतीही पोरगी. पण रोहिणीताईला तर काही समजतच नाही आहे, समजतच नाही ताईले. काय माहीत बा पोरासंग बोलायला भेटते का नाही भेटत. पोराजवळ रोहिणीताईचा मेसेज आले, काही ना काही युक्ती लढवा लागेल मला, काही ना काही युक्ती लढवाच लागेल. तसं भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, मा पोरगा लय चांगला आहे, लय चांगला स्वभावाचा आहे मा पोरगा. मा पोराला सुपारीचं व्यसन आहे म्हटलं, सोप सुपारी नाही खात मा पोरगा, एवढा निर्व्यसनी आहे. तुम्ही जर पोरगी देसाल ना मा पोराले तर तुमची पोरगी खुशच राहील म्हटलं, खुशच राहील. कारण की मा पोराला कवडीचा शोक नाही ना बा, कवडीचा शोक नाही आहे.
हो हो बरोबर बोलत आहे, माझ्या पोराला कवळीचा शोक नाही. जर तुम्हाला खोटं वाटते तर पुऱ्या गावात नाही विचारून घ्या, माझ्या पोरासारखं पोरगा नाही म्हटलं कोणाचा.
सांग ना बी, याच्या गोष्टीच नाही संपू राहिल्या, गोष्टीच नाही संपू राहिल्या याच्या. मला कधी चान्स भेटन काय माहिती. पण काही बी हो, आदितीसोबत आज मला बोलाच लागन, बोलाच लागन मला. आता माय बाई किती वेळचं बसलं, चहा पाणी काही नाही आणलं या लोकांना, काहीच नाही आणलं. अशी कशी माणुसकी आहे ना या लोकांची, एवढ्या वेळचं बसलं पाणी घेऊन नाही आले. एक तर मला पोरासंग बोलायचं होतं, बोलासाठी चान्स नाही भेटू राहिला, पण चान्स ढूंढाच लागेल मला, कसा ना कसा चान्स ढूंढाच लागेल.